नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज रविवार. आज आपल्याकडं व्हॉट्सअपच्या माध्यमातून आलेल्या काही बैलजोड्या आहे. बाजारात काही जाऊ शकलो नाही आपण. तर पहिली जोडी आहे विक्रीसाठी, गावरान बैल आहे. 9322268703 हा मोबाईल नंबर आहे दादाचा. कॉल करून आपण या जोडीचा अधिक माहिती विचारून व्यवहार करू शकता. त्यानंतर पुढचा आपल्याकडं आलेला आहे शर्यतीचा गोरा आहे. शंकरपटामध्ये धावणारा गोरा आहे, पांढऱ्या रंगामध्ये गावरान गोरा आहे. तर मोबाईल नंबर वर आहे, कॉल करून आपण याही गोऱ्याची अधिक माहिती विचारू शकता. आणि तिसरी आपल्याकडे जोडी आलेली आहे, गावरान मोठी जोडी आहे. सुंदर पांढऱ्या आणि तांबड्या रंगाचे बैल आहे. दिसायला दोन्ही बैल सारखीच, फक्त एक रंग वेगळा आहे, बाकी शिंग शिंगोटी अंग सारखंच आहे. सुनील वानखेडे भाऊची जोडी आहे, चानकी कोरडे, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा. मोबाईल नंबर दिला आहे 9689516340. कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. धन्यवाद.